Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज सांगली. सांगली आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi सांगली या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगाव तालुक्यात छापेमारी करत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जरंडी येथील एका घरावर छापा टाकून पोलिसांनी 40 किलो गांजा जप्त केलाय. जरंडी येथील काटेशिवरी वस्तीत एका घरात गांजाचा मोठा साठा आढळून आलाय. या प्रकरणी जरंडी येथील सुनील बाबू लोंढे याला पोलिसांनी अटक केली आहे. तासगाव पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय. तासगाव तालुक्यातील जरंडी येथे 4 लाख रुपये किमतीचा तब्बल 40 किलो गांजा पोलिसांनी छापेमारी करून जप्त केला आहे. या प्रकरणी एका संशयिताला अटक केली असून सुमारे 4 लाखांचा गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की जरंडी येथील काटेशिवरी वस्तीत एका घरामध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा साठवण्यात आला आहे. त्यानुसार पोलिसांनी या घरावर छापा टाकला असता सुमारे 3 ते 5 फूट उंचीची 40 किलो 310 ग्रॅम वजनाची 41 जिवंत गांजाची झाडे आढळून आली. या प्रकरणी सुनील बाबू लोंढे, वय 35 वर्षे, राहणार काटेशिवरी वस्ती, जरंडी याला अटक करण्यात आली आहे. त्यानुसार अंमली पदार्थ विक्रीस प्रतिबंध करण्यासाठी तासगाव पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली असून पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, सूरज मराठे, विनय गोडसे तसेच पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.